नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहुतांश शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला विचारणा केली जात आहे, दादा आता सरकार कर्जमाफ करणार का, मग आम्ही कर्ज भरावं का नाही भरावं, जर कर्ज माफ होणार असेल तर कोण्या शेतकऱ्यांचं होणार, कधी माफ होणार आहे. आणि याचबरोबर जुनी कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातली घेण्याची प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे कर्जमाफीचं अपडेट पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या सरकारने 2014 ते 2019 या कालखंडामध्ये दोन कर्जमाफीच्या योजना राबवल्या, ज्यामध्ये पहिली योजना आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि ही योजना देवेंद्र फडणवीसांनी राबवली होती आणि या योजनेच्या माध्यमातून 1.5 लाखांपर्यंत सरसकट शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं होतं आणि ही एकंदरीत 34,000 कोटींची कर्जमाफी होती आणि या कर्जमाफी योजनेअंतर्गत भरपूर शेतकरी पात्र झाले होते. परंतु त्या सगळ्या योजना आणि या सगळ्या ह्या योजनेअंतर्गत सगळ्या जे काही योजना आहे या योजनेअंतर्गत अद्यापही जे 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र आहेत त्यांचे त्यावेळेस कर्जमाफी योजनेअंतर्गत यादीमध्ये नाव आले होते, त्या शेतकऱ्यांनी केवायसी केली होती, परंतु त्या 6.5 लाख शेतकऱ्यांना अद्यापही कर्जमाफीचा लाभ शासनाने दिलेला नाहीये. त्या 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये सरकारकडे कर्जमाफीचे बाकी आहेत. याचबरोबर आता हे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये सरकारकडे बाकी तर आहेतच, परंतु दुसरी कर्जमाफी 2019 रोजी उद्धव ठाकरे यांनी राबवण्यात आलेली होती, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून 2019 या कालखंडामध्ये 2 लाखांपर्यंत सरसकट कर्ज त्यांनी माफ केलं होतं. परंतु याच कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या म्हणजे मग त्या शेतकऱ्यांची कर्जमाफीच्या योजनेच्या यादीमध्ये नाव आले होते, केवायसी केली होती, आधार प्रमाणीकरण केलं होतं, सगळं केलं होतं, परंतु पात्र आहेत परंतु त्यांना लाभ अद्यापही भेटला नाही. असे शेतकऱ्यांचे एकंदरीत 864 कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत. मग या दोन्ही कर्जमाफीचा विचार केला, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, आणि या दोन्ही कर्जमाफी योजनेचा विचार जर केला तर दोन्ही कर्जमाफी योजनेचे 8,350 कोटी रुपये राज्य सरकारकडे शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे थकीत पैसे आहेत. मग हे सुद्धा पैसे सरकार देणार का नाही देणार हे अर्थसंकल्पामध्ये वाटत होतं, परंतु राज्य सरकारला हे पैसे आज न उद्या द्यावेच लागतील. हे पैसे शेतकऱ्यांचे मंजूर आहेत, परंतु आपण जर पाहिलं तर नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय होणार? आपण जर पाहिलं तर राज्य सरकारने निवडणुकीच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं आणि शेतकऱ्यांना वाटतं की मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये ही कर्जमाफीची घोषणा होईल, पण हिवाळी अधिवेशनामध्ये काही घोषणा झाली नाही. परंतु शेतकऱ्यांना वाटतं की हिवाळी अधिवेशनामध्ये या अशा निधीची तरतूद होत नसते, मग अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बजेट मांडलं जातं, या बजेटमध्ये कर्जमाफीची तरतूद होईल असं शेतकऱ्यांना वाटत होतं. परंतु या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून कोणतीही कर्जमाफीची तरतूद केलेली नाहीये. याचबरोबर आपण जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून अजूनही ते शब्द आम्ही पाळणार असं म्हणत आहेत. म्हणजे आम्ही जे काही कर्जमाफीची घोषणा शेतकऱ्यांना निवडणुकीच्या काळामध्ये केली होती ते शब्द आम्ही पाळणार, आम्ही कर्जमाफी करणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत. मग शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे, जर सरकार कर्ज माफ करत असेल तर आम्ही का भरावं असं शेतकऱ्यांना वाटत आहे आणि ते शेतकऱ्यांचे योग्य सुद्धा आहे. कारण की सरकार म्हणलं होतं निवडणुकीच्या काळामध्ये आमचं जर सरकार परत निवडून आलं तर आम्ही कर्जमाफी करणार आणि त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी या सरकारला मतदान दिलं. मग हे सरकार कर्जमाफी करणार म्हणून या शेतकऱ्यांनी या सरकारला मतदान दिलं, माइंडेड दिलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आणलं. परंतु या सरकार कर्ज माफ करेल या आशेने शेतकऱ्यांनाही त्यांचं कर्ज भरलं नाही आणि या सरकारच्या हे सरकार माफ करतो, कर्ज माफ करतो म्हणून शेतकऱ्यांचं कर्ज थकीत पडलं आणि या थकीत पडण्याचं कारण एकमेव म्हणजे सरकार आहे. आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर आता शेतकऱ्यांनी कर्ज भरावं का नाही भरावं हा शेतकऱ्यांकडे पुढे प्रश्न पडलेला आहे. कारण की पुढच्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज लागणार आहे, आवश्यक लागणार आहे, कारण की पुढच्या येणाऱ्या खरीप हंगामासाठी त्यांना पैशाची आवश्यकता असते. आता या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो, सरकार कर्जमाफी करणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात. आज ना उद्या कर्जमाफी होणार आहे आणि ते आपण शेतकरी मिळून घेणार आहोत. परंतु तुमच्याकडे जर कर्ज असेल, तुमचं जर थकीत पडलेलं असेल, जर पुढे भविष्यामध्ये सरकारने कर्जमाफी जर केली तर तुम्ही जर कर्ज भरलं तर तुम्हाला या कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही. कारण की राज्य सरकार किंवा कोणतंही सरकार थकीत शेतकऱ्यांनाच कर्जमाफी देत असतं. त्यामुळे तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, बँकेच्या माध्यमातून जर तुम्हाला कर्ज भरा जर असं म्हणून जर फोन आला किंवा बँकेचे अधिकारी जर तुमच्या घरला आले तर तुम्हाला त्यांना एकच सांगायचं की सरकारने आम्हाला निवडणुकीच्या कालखंडामध्ये शब्द दिला होता, आम्ही त्या सरकारला निवडून दिलेला आहे आणि अजूनही देवेंद्र फडणवीस म्हणतात आम्ही कर्जमाफ करणारच. त्यामुळे मुख्यमंत्री म्हणत आहेत कर्जमाफ करणार, त्यामुळे आम्ही कर्ज भरणार नाहीयेत. त्यामुळे सरकार म्हणत आहे कर्जमाफ करणार, मग तुम्ही त्यांच्याकडूनच घ्या, असं उत्तर तुम्हाला शेतकऱ्यांना, आपल्या शेतकऱ्यांना द्यायचं आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर जवळपास आता निवडणुकीच्या कालखंडामध्ये जे काही त्यांनी वचन दिलं होतं, परंतु आता अर्थसंकल्पामध्ये तर तरतूद झालीच नाही, परंतु ही कर्जमाफी कधी होऊ शकते असं शेतकरी म्हणत आहेत. आता मला जर आता सध्या कृषी मंत्री असतील, इतर जे काही अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून आज मुख्यमंत्री तर असं म्हणत आहेत की सुधीर मुनगंटीवारांच्या अध्यक्षतेखाली कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम सुरू आहे, परंतु ही सगळी गोष्ट चुकीची आहे. कोणत्याही पद्धतीचा डाटा गोळा करण्याचं काम सुरू नाही, परंतु जवळपास आपण जर पाहिलं तर 23-25 मार्च एप्रिलपर्यंत हा डाटा गोळा होईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. आणि जर 1 में पासून कर्जमाफी झाली तर त्यामुळे शेतकऱ्यांनी 1 में पर्यंत वाट बघावी, जेणेकरून नंतर पुढचा निर्णय स्वतः शेतकऱ्यांनी घ्यावा, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि 1 में पासून कर्जमाफी होण्याची शक्यता आहे का, हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. तर याचं उत्तर आहे नाही. 1 में पासून शक्यता कर्जमाफ होण्याची शक्यता फार कमी आहे. परंतु जे काय मुख्यमंत्री म्हणतात किंवा उपमुख्यमंत्री म्हणतात की आम्ही कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम सुरू केलेलं आहे सुधीर मुनगंटीवारांच्या अध्यक्षतेखाली, तर ही समिती जी काय आहे कर्जमाफीची जी काही 25 मार्च 25 एप्रिल पर्यंत हा डाटा गोळा करून आम्हाला अहवाल देईल, तर असं ते म्हणत आहे. तर मग तोपर्यंत तुम्ही आपण पण थांबलं पाहिजे. तर अशा या मताचा मी आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कर्जमाफी संदर्भात सगळी सखोल अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.